अ, मित्रांनो नमस्कार.
नमस्कार.
आपण अ, आज आलोय दौंड तालुक्यातील वासुंदे या गावात आणि एक अ, सुंदर अशी जोडी मैदानात आत्ताच अ, दाखल झाले. मुंबईत अ, प्रथम क्रमांकाचा मानकरी क्विडची पक्ष आणि रायफल आणि आता परत एक मैदान झालं एकवीर आईचं, तिथं पण अ, तीन नंबरचे मानकरी असे मुंबईचे चांगली प्रसिद्ध जोडी आहे रायफल आणि पक्षाची.
रायफल.
तर ते आज आपल्या आपल्या भागात आल्या पश्चिम महाराष्ट्रामध्ये आणि वासुंदेच्या मैदानावर पळाय. तर अ, दादाला विचारू कसं काय प्रवास झाला एवढा. दादा नमस्कार, काय नाव आहे आपलं?
नमस्कार. माझं नाव मग पवन भोईर.
हम्म.
अ, आमची गाडी पलतो ओम साईराम प्रसन्न मनीष रमेश म्हात्रे पडगे पनवेल.
त्यांच्या नावावर पळते. काय सांगाल, आता मागच्या मैदानात पण एकवीर आईच्या मैदानात राहिली,
हो, तीन नंबर केला आम्ही.
तीन नंबर गेला. कोण होतं ड्रायव्हर, कोण होता तेव्हा?
आमचाच घरचाच ड्रायव्हर आहे आर एस जरे बनवून.
गर हम्म. आता तिकडे पळतंय पण आता इकडे एवढं लांब पळायला यायला कसं बरं?
अहो, आम्ही एक नंबर केला तेव्हा आम्हाला खूप आनंद वाटला का तीन फेऱ्यात आम्ही पण पलतो.
हा,
तर आम्ही तिथनं परत आम्ही एकवीर आईच्या इथं दर्शनाला, तिथं पण आम्ही आईच्या कृपेने आम्ही तीन नंबर केला.
म्हणजे आईचा आशीर्वादच म्हणायला लागेल.
हो, आशीर्वाद आहे.
आता तिकडे तर ठीक आहे पण अं, नाही का बिनजोडला पण पळत असेल का नाही पळत?
हो, बिन बिनजोड तर आमचा खेळ आहे, आवडतीचा खेळ आहे.
बिनजोड तुमचा खेळ आहे. मग आता कुठं बिनजोड झाले आता एवढ्या एवढं?
आता आम्ही मथुर सोबत पळालो, रायफल पळाला.
मथुर सोबत कोण पळालं? रायफल आणि मथुर विरुद्ध गाडी कोण होती?
हा, आमच्या इथलीच होती.
हा अच्छा, आमची अं, या की शेट एक मिनिट या खाली.
आमच्या इथलाच नावड्याचा पक्ष होता आणि इथला पक्ष होता आमच्या इथला, आणि टेमघरचा तो सोन्या होता.
हा हम्म. सोन्या होता.
हा,
काय सांगताल पक्षान रायफलचं काय स्पीड लागतं, कोणत्या खांदे टाकता दोघांना?
यो उजवा कान बोलतो तो डावा कान, यो चारी कांदे बोलतो तो पण दोन्ही रस्ते पब्लिक ठाम आहे. चार वर्ष झाली पब्लिकला पलतो.
काय तुमच्या इकडचा फरक असेल का की अं, नाही का तुम्हाला सगळे बिनजोड असते, बिनजोडला काय दोनच फाट्या आहेत, साईडला सगळे पब्लिक असते, त्याचाच हे आहे का फायदा आहे का
भिताड आहे, भिताड पब्लिकचा
पब्लिकचा बिताड पक्षा आणि रायफल?
पक्षा. रायफल पण पब्लिकला पण पलत.
हम्म.
आतून तर गाडी ओव्हरटेक कोणालाच करू ना देत का, गाडी समोर असेल ना, समोरचा बैल तितका पळेल तितकाच रायफल पळणार.
हम्म. रायफल पाळणार. आणि सुंदर गाड्या पळतात आणि घरचंच पळवताय तुम्ही.
घरचा घरचा साथ पलतो.
मथुर बरं पळाल्यावर कसं काय वाटलं, काय स्पीड होतं?
आनंद होता का मथुर सोबत आम्ही पळालो म्हणून.
कारण का मथुर असा बैल आहे का आनंदी म्हणता येईल की सगळ्यांची इच्छा असते की त्याच्या गळ्यात पळायचं.
हो,
काय नियोजन कसं झालेलं मथुर सोबतचं?
आपल्याला शुभमनीच फोन केलेला, तिथनं आपल्याला समोरून कॉल आलेला का आपण पळायचा का, आपण बोलू पळू.
हम्म. हम्म. हम्म.
इतके मोठे नंदीत पळायचं बोलले आश्चर्याचे काम नाही. आपल्याला समोरून फोन आलेला, आपण पळालो.
हा. काहीतरी आपल्या पण नंदीत असेल त्यामुळे समोरून फोन आलेला, कारण का एवढं पैर होत नाही आणि वायदे देऊन पण काय एवढं पळत नाही.
हो, आपल्याला समोरून कोणाला आपण बोललो हा पळू.
हम्म. मग काय काय शेट म्हणले राहुल भाई, विजयी गाडी झाली ना तेव्हा?
बोलले बोलले ते स्वतःहून बोलले का आम्ही फोन केलेला ते वासरासाठी.
हा हा, म्हणजे वासरात काहीतरी आहे की एवढे लांब लांब म्हणजे नाही का मोठमोठे पैरे होतात.
हो होतात ना, राज फोन येतात आम्हाला पायऱ्यासाठी, पण आम्ही घरचीच गाडी पळवतो.
घरचीच गाडी, कारण का तुम्हाला विश्वास आहे म्हणायचं घरच्या गाडीवर तेवढा.
घरच्या गाडी विश्वास आहे.
इथून पुढे आता एक अं, दोन मेला दोन तारखेला एक कोरेगावला मोठं मैदान होणार आहे हिंद केसरीचं.
हो येणार येणार शंभर टक्के येणार आहेत.
दोन तारखेला ते तिथं आपल्याला कोणचे जोडे बाळा दिसेल मग बघताय?
घरचीच पळू किंवा काय आता नियोजन झालं तर नियोजन करू. घर ना आमची शक्यतो का घरचीच पळवायचा आमचा प्रयत्न आहे.
हम्म. मग इकडे येऊन कुठं मुक्काम करताय तुम्ही का डायरेक्ट मैदानावर?
ना डायरेक्ट मैदानालाच येतो, डायरेक्ट इथंच मुक्काम.
डायरेक्ट मैदानालाच येताय. गाडीवर ड्रायव्हर कोण बसतं?
आमचा घरचाच आहे, सांगितलं ना, हरेश दरे बनून आमचा घरचाच आहे. आले तो पण का नाश्ता करायला गेले.
हा, आता एवढी सगळे पोरं घेऊन आलाय तुम्ही, तुम्हाला एक दोन अडीचशे किलोमीटर अंतर आहे, कसं काय परवडतं एवढ्या लांब यायचं?
तर सगळं आपली पोरं सगळी घरचीच आहेत, सगळं ड्रायव्हर घरचा आहे, शेकडा घरचा आहे, सगळी सुट्टी मेकर मनीष ना मीच आम्ही सुट्टी मेकर आहे.
हम्म. हा. हम्म.
एक कस्तूप आहे डो जुने डोंबिवलीचा, हे आमचा सचिन आहे, साहिल नाईक आहे, आम्हीच सुट्टी मेकर करतो.
हा. हम्म. तुम्ही सुट्टी मेकर करताय. अं, काय फाट्या बिट्या दाखवल्या का नाही तुम्ही?
अजून पाठीत नाही गेलो, आता जाऊ.
हम्म. हम्म. चालतंय. अं, मैदान सुंदर आहे आणि नियोजन पण सुंदर होईल. आणि आज परत एकदा एवढं लांबून आलाय तुम्ही, तुम्हाला परत एकदा गुलाल भेटेल हीच ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि तुम्हाला शुभेच्छा देतो. धन्यवाद.
धन्यवाद धन्यवाद.